ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विटा येथे सात फेब्रुवारीला श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज पादुका दर्शन सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पूर्वनियोजित पादुका दर्शन सोहळा कार्यक्रम सात फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता महात्मा गांधी विद्या मंदिर, साळशिंगे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमाला संपूर्ण सांगली जिल्ह्यातून हजारो भाविक भक्तांची गर्दी होणार आहे.
सात फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांची भव्य मिरवणूक, संतपीठावर आगमन, गुरुपूजन, आरती, प्रवचन, उपासक दीक्षा, दर्शन व पुष्पवृष्टी असा एक दिवसाचा जगद्गुरू श्रींचा पादुका दर्शन सोहळा होत आहे. दरम्यान भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. भाविकांनी जगद्गुरू श्रींच्या अमृतवाणीचा, पादुका दर्शनाचा व महाप्रसादाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन स्वर्गीय स्वरूप संप्रदाय सांगली जिल्हा भक्त सेवा मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं. या सोहळ्याला बहुसंख्येने उपस्थित राहावे असं आवाहन पुणे पीठ ब्रिगेडियर ट्रेनर श्रीपाद पाटील, सांगली जिल्हा सेवा सेवा अध्यक्ष संजय थोरात, जिल्हा निरीक्षक विलास लांडे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, सांगली.